नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, The Sindhudurg District Central Cooperative Bank Limited यांच्या अंतर्गत मित्रांनो, क्लर्क या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तर online ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत पाच नऊ दोन हजार पंचवीसपासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सी किती आहेत? तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, क्लर्क या पदासाठी त्र्याहत्तर जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे? तर ग्रॅज्युएशन जर तुमचं कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेतून झालेलं असेल तर इथे अप्लाय करू शकता. त्यासोबतच चाळीस टक्के मार्क्स घेऊन या ठिकाणी तुम्ही दहावी पास असणं आवश्यक असणार आहे. विथ मराठी सब्जेक्ट घेऊन या ठिकाणी पास असणं गरजेचं असणार आहे. त्यासोबतच तुमच्याकडे M S C I T certificate असणं गरजेचं असणार आहे किंवा कम्प्युटर रिलेटेड कोणतंही सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यासोबतच ज्यांचं J A I I B, C A I I B या झालेलं असेल तर त्यांना या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाईल. एज लिमिट काय असणार आहे? तर मिनिमम एज एकवीस वर्ष असणार आहे, मॅक्झिमम अडोतीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. सॅलरी किती दिली जाणार आहे? तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, क्लर्क या पदासाठी अठरा हजार पर मंथ या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. ड्युरिंग ऑफ प्रोबेशन पिरियडमध्ये या ठिकाणी ही सॅलरी असणार आहे. साहजिकच तुमचा हा जो अठरा महिन्यांचा प्रोबेशन पिरियड संपल्यानंतर तुमची सॅलरी ही अधिक असणार आहे. क्लर्क या पदासाठी ॲप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे? तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक हजार पाचशे प्लस अठरा टक्के जी एस टी या ठिकाणी एवढी फीज आकारलेली आहे. तर सगळ्या कॅटेगरीसाठी फीज ही सेमच असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे? तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतली जाणार आहे. एक्झामचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने असणार आहे? तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, नव्वद प्रश्न नव्वद मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. पंच्याहत्तर मिनिट्स तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. परीक्षेचं माध्यम इंग्लिश आणि मराठी दोन्ही असणार आहे, त्यामुळे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी परीक्षा देऊ शकणार आहे. पेपर बघू शकता तुम्ही, पहिला जो पेपर आहे तो नॉलेज ऑफ बँकिंग असणार आहे, कोऑपरेशन, त्याचबरोबर knowledge of computer and information technology related question विचारले जाणार आहेत. नॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बेस्ड या ठिकाणी रुरल इकॉनॉमिक सिस्टीमबद्दल क्वेश्चन विचारले जाणार आहेत. नॉलेज अबाउट मराठी लँग्वेजबद्दल म्हणजे मराठी ग्रामर या ठिकाणी विचारलं जाणार आहे. General knowledge and awareness of current affairs या ठिकाणी विचारलं जाईल. Mental and logical ability, I Q test या ठिकाणी दहा क्वेश्चन विचारले जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, Candidate have to score minimum fifty percent marks या ठिकाणी तुम्हाला असणे गरजेचं असणार आहे. Forty five marks cut off marks being the shortlisted personal interview. ज्यांना फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स आहेत त्या लोकांना या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. एक्झामिनेशन सेंटर कुठे कुठे असणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिलं एक्झाम सेंटर आहे सिंधुदुर्ग, दुसरं आहे रत्नागिरी, त्यानंतर आहे पणजी, नंतर मडगाव आणि म्हापसा या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहेत मित्रांनो. पर्सनल इंटरव्ह्यू ही सिंधुदुर्ग इथे होणार आहे या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर आता या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो? तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर का तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसता का, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.